नमस्कार. भूमी ही एसीपी गायकवाडांच्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि त्यांना म्हणते, सर, काही पुरावा मिळाला की नाही? त्यावर एसीपी गायकवाड भूमीला म्हणतात, अहो भूमी मॅडम, आम्ही त्या डॉक्टरच्या घरी गेलो होतो, पण त्याआधीच तो डॉक्टर तिथून पळून गेला आहे, त्यामुळे आम्हाला काही पुरावा मिळाला नाही. ते ऐकून भूमी थोडी नाराज होती आणि तेवढ्यात तिथे पारितोष येतो. पारितोष येऊन बसणार तेवढ्यात भूमी म्हणते, काय रे पारितोष, तू काही छान बातमी आणली आहेस की नाही? त्यावर पारितोष म्हणतो, काय झालं? त्यानंतर भूमी घडलेलं सगळं सांगते. त्यानंतर पारितोष म्हणतो, आकाशच्या आई वडिलांना ज्यांनी मारलं ना त्याचा पाठपुरावा मी केलेला आहे. ते एका गॅरेजवाल्याचं काम आहे आणि ते गॅरेज आता बंद झालेलं आहे, पण मला तिथून एक फोटो मिळालेला आहे. तो हा असा असा फोटो आहे. तो फोटो एसीपी गायकवाड बघत असतात. त्यानंतर भूमी म्हणते, पाहू दे मला. आणि भूमी तो फोटो बघते आणि म्हणते, ह्याला मी कुठेतरी पाहिलं आहे. त्यानंतर गायकवाड म्हणतात, द्या तो फोटो. गायकवाड तो फोटो घेतात आणि एका हवालदारला बोलतात. हवालदारला सांगतात, हा फोटो जो माणूस आहे ना त्याचा काही पहिला पोलीस रेकॉर्ड आहे की नाही बघ, आणि तो नेमका आता कुठे आहे आणि तो पहिलं काय काम करायचा, आता काय करतो, ते सगळं चौकशी कर. त्यानंतर हवालदार सगळी चौकशी करण्यासाठी बाहेर जातो. गायकवाड भूमीला म्हणतात, भूमी मॅडम, आपल्याला या माणसानुसार कळून जाईल की नेमकं हे कोणी सगळं केलेलं आहे. त्यानंतर भूमी गायकवाड आणि पारितोष गप्पा मारत असतात. तेवढ्यात तिथे हवालदार येतो. हवालदार म्हणतो, सर, हा माणूस जो आहे ना तो एक नामी गुंड आहे आणि हा गुंड एका चाळीमध्ये राहतो, बबन चाळ म्हणतात त्याला. त्या चाळीमध्ये हा गुंड राहतो, अशी सगळी माहिती मिळालेली आहे. आता एसीपी गायकवाडांना माहिती मिळालेली आहे की आकाशच्या आई वडिलांचा खून कोणी केला आणि तो गुंड कुठे राहतो. भूमी आता आकाशच्या आई वडिलांना मारणाऱ्या खुनाला समोर घेऊन रागिणीचा कसा पर्दाफाश करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.